आमचं चॅनल चालू झालं. आमच्या चॅनलवर स्ट्राईक पडला होता, त्याच्यामुळं 7 दिवसांनी आमचे व्हिडिओ पण येत नव्हते आणि चॅनलच बंद पडलं होतं. तर आज आमचं चॅनल सुरू झालं फायनली आणि आम्ही लगेच लाईव्हला आलो. म्हटलं आपल्या प्रेक्षकांचं काय चालू आहे, काय नाही, बोला. लाईव्हवरती या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत.
पेन्सिल भारी आहेत.
बोला, कमेंट करा.
झालं चालू?
दोघ जण आले, बोला, कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. नागेश पाटील कुठून बोलताय? RJ Chaudhari नमस्कार. लाईव्ह मध्ये दोघांचे पण स्वागत. लाईक करा. मिसेस पण आली.
खालचं कोण आहे? खालचं कोण आहे ते?
RJ Chaudhari.
झोप ना तू, झोप ना. बरं वाटत नाही का?
Rajuri.
दादा, मी पंढरपूरवरून आहे.
Okay okay, धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. आम्ही आलो होतो मागे पंढरपूरला, 2 महिने झाले आम्हाला. भाई भाई बोलिये. वरती 23 जण आले, सर्वांचे स्वागत. लाईक करा. मजे ले रहा हमारे.
काय बघ. काय चालू?
हाय दादा, हाय. लाईव्ह मध्ये स्वागत.
सुरू झालं लाईव्ह.
27 जण आलेत वरती. आमच्या चॅनलवर स्ट्राईक पडला होता भाऊ आणि 7 दिवस बंद होतं चॅनल. खास है हो भाई, छत्रपती संभाजीनगर से, महाराष्ट्र. दादा, तुम्ही खूप दिवसांनी लाईव्ह आला आहे.
आला.
हो ना, 8 दिवसापासून चॅनल बंद होतं. आज चालू झालं, लगेच लाईव्हला आलो. म्हणलं आपल्या प्रेक्षकांना भेटू.
स्ट्राईक हटवा देंगे म्हणजे?
स्ट्राईक हटवा देंगे. हो ना. लाईक करा ना, लाईक केलेच नाही किया. वरती 35 जण आहेत, बोलत कोणीच नाही. लाईक करा सर्वांनी लाईक. भारी वाटले तुम्हाला भेटून, आम्हाला पण तुम्हाला भेटून छान वाटलं.
मला तरी वाटतं नागेश.
कितना स्ट्राईक आया? 38 जण आलेत वरती, बोला पटापट. त्यांचा 52 जण आलेत लाईव्ह वरती, बोला पटापट सर्वांनी. कुठे राहता दादा आपण? आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा, गावाचं नाव डोनवाडा. नमस्कार दादा. नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये स्वागत. खिडकीतून लहान मुले पाहत आहे. हो ना, आमची मुलं आहे मध्ये आणि खिडकीतून बघतात ते चोरून चोरून. लाईक करा, लाईक फक्त एकच आली ना.
ए दीदी, ए दीदी, मला ग्लास दे.
47 जण आहेत वरती, बोलत कोणीच नाही, बोला पटापट.
जेवण झालं
जेवण झाले का? हो, आता जेवण झालं आणि म्हटलं लाईव्ह घेऊ थोडा वेळ.
आतमध्ये खूप गरम होतं, बाहेर येऊन बसलो थोडं बाल्कनीमध्ये.
नमस्कार नमस्कार दादा. जेवण झालं का दादा तुमचं? वरती 51 जण आहेत, बोला.
लाईक करा, लाईक फक्त 2 आले आतापर्यंत.
अरे मी पण बोला, मी बोलले का तुमचे व्ह्यूज वाढ.
नमस्कार.
वहिनी नमस्कार.
नमस्कार ताई.
पंढरपूरच्या ताई. Ved you brothers and sisters.
त्यांचं पण चॅनल वाटतं. बोला.
31 जण आहेत. हो भाऊ, मात्र भरपूर वारा आणि पाऊस जास्त. तुमच्याकडे पाऊस आहे का?
नाही हो दादा, आज नाही आहे पाऊस.
मागे आला होता, 4-5 दिवस झाले.
रात्री होता, रात्री थोडं वारं सुटलं होतं.
रात्री थोडंसं थेंब आलते आणि वारा जास्त होता रात्री, खूप वारा होता, भयंकर वारा होता रात्री.
वारं सुटलं. आता पण आहे थोडं वारं, पण मग आभाळ नाही.
आणि आमच्याकडे गरमी जास्त आहे आता, खूप उकाडा आहे. जेवण झालं ना? तुमचं जेवण झालं का दीपक खर्डे?
अरे असं थोडी आम्हाला पण नाही ना मी.
27 जण आहेत वरती, बोलत कोणच नाही, बोला पटापट.
किती मिनिटं घेणार आहे?
अजून 10 मिनिटं घेऊ.
जेवण झालं.
हो, आत्ता
अरे नितीन भैया आहे.
झालं का जेवण? हो, जेवण झालं ना. आणि तुझं जेवण झालं का रे?
मला बोलायचं माझे
बापूर.
लाईव्हला आहे ना.
हाय.
लाईव्हला आहे, लाईव्हला.
बस बस.
आमचे केळीचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 10-15 दिवसात जाणार होती केळी, फार मोठे नुकसान झाले.
किती दिवसाला लाईव्ह या ना.
असंच असतं भाऊ शेतकऱ्याचं काय आता. ऐन हातातोंडाशी आलेलं पीक हवामान अशा प्रकारे सगळं हिरावून घेतं आपल्या शेतकऱ्याकडून.
काय?
हाय पूजा, पूजा गेली बाहेर.
आत्या.
लाईव्हला या. आत्या या. लाईव्हला या. मी पूजा कवाडे.
सांगा.
बरं.
ते हाय केलं तुला.
तर लाईक करा, लाईक फक्त 2 आल्या आतापर्यंत.
हाय कर, येईल दाखवा. हाय कर नितीन दादा.
हाय.
कधी दिसू राहिली तू?
नितीन दादा, बाळ कसं आहे?
बाळ काय करतय बाळ?
माझा अवतार.
बाळ काय करतय रे? आमचा नातू कुठे आहे नातू?
गंदी दिसते.
बोला, 20 जण आहेत वरती.
बरं दादा, आम्ही
नागेश पाटील, बरं दादा मी जातो, मला IPL final बघायची आहे. आम्ही बघितली थोडी, आज काही मजा नाही तेवढी लाईव्ह मध्ये
हे क्रिकेटमध्ये.
मी बघते.
क्रिकेटमध्ये.
मी बघते.
वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
कॉपीराईट आवाज बरोबर.
बाळा मस्त आहे, बाळ छान आहे.
आला की इकडं की तिकडच आहे अजून?
मामाचा घरी आहे.
हो का?
छान.
मी बघते मी कशी दिसते.
आता नाही दिसणार तुझं.
मागे जाऊन.
लाईक करा, लाईक 2 आल्या फक्त.
नमस्कार दादा. नमस्कार शेतकरी दादा, मनोज भाऊ नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत. काय चाललं मनोज भाऊ, जेवण वगैरे झालं का?
जेवण झालं का मनोज दादा?
तर चांगली दिसती मी जय म्हणून बोलता.
मंदाताई जेवली का? हो, सोबतच जेवलो ना.
हो दादा, जेवण झालं ना.
असं कसं होईल, मी जेवण आणि ते तसं इथं सोडीन तिला मी.
जेवण झालं.
नमस्कार आप्पा दाजी, मंदाताई नमस्कार दाजी नमस्कार.
नमस्कार दादा.
काय काकू?
काय म्हणताय ग?
काय झालं? काय
जेवण झालं का रामदास दाजी?
दादा मग गाडी लावायची का?
आणि ताईचं काय काम चालू आहे?
काय झालं? काय?
आम्हाला ताईला विचारायचं आहे, काही अडचण आहे का? काय नाही बाबा, मला काही अडचण नाही.
नाही हो दादा, काही अडचण नाही. जेवण झालं, पनीरची भाजी, मिक्स व्हेज आणि डाळ तडका खाल्ला आज.
गाडी का कोण लावत होतं?
नमस्कार दादा, नमस्कार वहिनी, नमस्कार ताई.
तुमची बहीण आला. नमस्कार ताई, योगिता ताई. आवाज
लाईव्ह मध्ये स्वागत आहे ताई तुमचं. कशा आहेत ताई?
चाल चाल चाल.
आमचं चॅनल बंद होतं, 8 दिवसांनी आज चालू झालं.
आज चालू झालं त्यामुळे म्हटलं घेऊ लाईव्ह मग.
बरं बरं, एकंदरीत सगळं ठीक आहे. लाईक ओके मनोज भाऊ, धन्यवाद.
आज संभाजीनगरला आलेलो आहे दादा आम्ही.
कशी लावलं
लाईक करा सर्वांनी.
पाव ताई.
खूप गरमट होत आहे बरं का.
सुंदर आहे.
मम्मी नाही नाही करणार, नाही नाही करणार तुझा.
चांगली आओ.
हा
त्या ड्रामा काढून मी गाडी लाव म्हणे, ते गाडी अर्ध्या रस्त्यात जाईल.
पिल्लू हाय बोल, हाय बोल, हाय बोल नाही.
मी बी ऐकत नाही, रिकाम पण लवकर नाही ऐकलं मी करायचं नाही नाही.
हा हा.
ते तिला.
बरं बरं, पाऊस आहे का तिकडे? काही नाही, आज काही नाही भाऊ. रात्री थोडं आलं होतं, 2-4 शितोडे. आज काहीच नाही. वारा आणि पाऊस सोबत आला होता.
योगिता ताई जेवण झालं का? योगिता ताई, रामदादा जेवण झालं का? काय बेत होता जेवणात?
हो ना. तिकडं आहे का भाऊ पाऊस धुळ्याकडं?
ते दादा कुठं पण असतो.
हो.
जिंकली.
जिंकलं का?
3 ओव्हर मध्ये झालं, तिसऱ्यांदा.
जिंकू दे मग आम्ही
आणि काय सांगतो?
दरवेळेस.
जेवण झालं वहिनी, तुमचं झालं का?
हो ताई, झालं ना जेवण.
मी सिल्लोडला आहे दादा. अरे आमच्या जवळ आले ना तुम्ही, या सकाळी आमच्या गावाकडे मग.
या संभाजीनगरला.
थोडा पाऊस झाला होता काल. हो ना, थोडा झाला होता आमच्याकडे पण.
जेवण झालं का? झालं हो वहिनी जेवण.
मायाताई आल्या, उशिरा का होत नाही आल्या. लाईव्ह मध्ये स्वागत. जेवण झालेत का सर्वांचे? लाईक करा सर्वांनी पटापट.
आता एक गाणं लावतो मी, ते गाणं डबल
ए नको ग. 8 दिवस गेले आमच्या असे.
वर वर वेळ असला तर कॉल करेल मी तुम्हाला. ओके, धन्यवाद धन्यवाद.
बोल ना दादा. जेवण झालं?
मी गणेश पराब.
जेवण झालं का दादा? काय मेनू होता आज?
मला वाटलं आमच्या ताई आहे का.
मम्मी
हो ना. वाघीण कुठे गेली दादा?
वाघीण कुठे गेली दादा? वाघीण झोपली का नो आता?
बाय बाय.
हो झालं. ओके.
हसू आलं त्याला पण. हा आमचा पिल्लू.
तिला आहे का?
हाय का?
काय?
आप्पा दाजी आज जास्त थकले वाटतं. हो ना,
आज भरपूर काम होतं दादा.
आज स्लॅबचं काम होतं, दिवसभर उभाच येऊ ना.
धूळ पण खूप होती आज, हवा होती ना. डोळ्यात तर धूळ जाऊन. रेंज नाही इकडे. हो का? लाईव्ह घेतला नाही का मग आज?
नाही दिसले लाईव्ह.
आहे का रे?
नको नको नको.
लाजाळू येतो.
रेंज गेली आमच्या दाजीची रेंज. रेंज मध्ये या हो थोडं.
चला शेवट 2 मिनिटं बोला सर्वांनी. झोप आली आता, तब्येत बरी नाहीये.
नाही घेतला हो का?
गाणं तेवढं गाणं म्हणते
झोपायचंय आता.
बोला, वरती दोघ जण आहेत. आम्ही पण दोघच आहोत इकडं. बोला पटापट.
दोन मेंबर इथं बसले. पिल्लू, झोप नाही आली का रे तुला?
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
गुड नाईट सर्वा.
जेवण झालं का तुमचं? हो ताई.
हो दादा, जेवण झालं. माझा दादा आहे हो आज. दवाखान्यात गेलता का होई?
दवाखान्यात गेलते का वहिनी?
नाही हो, सकाळी जाणार. आज रविवार आहे, त्यामुळं दवाखाने बंद आहे सर्व.
उद्या सकाळी.
म्हणूनच राहिलो संभाजीनगरला, दवाखाना झाला नाही. आज रविवार होता त्यामुळं. उद्या सकाळी दवाखाना करायचा आणि मग जायचं दवाखान्यात. गाडीवर आलं ना आणखीन तब्येत बिघडली हो. योगिता ताई.
शुभरात्री सर्वांना, गुड नाईट.
भेटूया उद्या.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट. घ्या काळजी. नमस्कार.
हरिओम कुठे आहे? हरिओम झोपला हो. हरिओमचा ना तो दात दुखतोय, त्याला पण सकाळी दवाखान्यात न्यायचंय.
काय झालं तुला?
काय झालं तुला?
हरिओम
दादाला माहितच नाही काय झालं मला तर.
हे ना उडी खाल्ली होती जिन्यात. रात्री 9:30 वाजता उडी खाल्ली जिन्यात आणि जिना जखमी करून टाकला.
हरिओम कुठे आहे?
2-3 पायऱ्या तुटल्या जिन्याच्या आणि एक भिंत कोसळली. ओके, शुभरात्री, गुड नाईट. एक ग्लास पाण्यात दे.
मला बी आण. मी दिला पिल्ले.